सातारा जिल्हा भाजपाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर आतुलबा भोसले यांचं शिरवळ येते जल्दशी स्वागत करण्यात आलं आपण स्वागताचे सध्या दृश्य शिरवळ होतो पाहत आहे स्वागतासाठी विवेक मान्यवर हो आहे त्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात सध्या जे स्वागत झालंय भाजपाचे सातारा जिल्हाध्यक्ष आतुलबाबा भोसले यांचे सध्या दृश्य स्वागत माध्यमाशी देखील खरं तर भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष हा जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन काम करण्याच्या बाबतीमध्ये नेहमी सक्रिय असून भारतीय जनता पार्टीचे आत्तापर्यंत जे जिल्हा अध्यक्ष झालेले आहेत आदरणीय भरत नाना असतील विक्रमजी पावसकर साहेब असतील धैर्यशील दादा असतील आमदार जयकुमार गोरेसाहेब त्या काळामध्ये असतील सगळ्या लोकांनी पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करण्याची भूमिका आजपर्यंत ठेवलेली आहे खरं तर जिल्हा अध्यक्ष पदासाठी मी इच्छुक नव्हतो मी सुद्धा काही लोकांच्या नावाची शिफारस केली होती की यांना आपण जिल्हाध्यक्ष केलं <laughs> बरं होईल आणि त्यामुळं आपल्या देखील मनामध्ये वेगळं काही यायला नको पण <laughs> शेवटी पक्षांनी जी जबाबदारी दिली ती जबाबदारी भारतीय जनता पक्षामध्ये पार पाडावी लागते आणि त्यामुळं पक्षांनी मला जबाबदारी दिली सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन कोणाच्याही भावना न दुखवता प्रामाणिकपणे पक्षवाढीसाठी सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याचा मानस आम्ही केले